एका बोक्याची प्रेमकथा. प्रेम तसं तुमचं आमचं सेमच असतं, किंबहुना आम्ही तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढंच असतो. का म्हणून विचारू नका. मुळात आम्हाला दोन पाय जास्त असतात. बसंती वाऱ्यातल्या झुळक्याप्रमाणे तिची झुपकेदार शेपटी माझ्या तोंडावर मऊ चाबकासारखी पडली. आस. डोळं उघडेस्तोवर जिभेवर आलेली शिवी. डोळं खुललं आणि ती शिवी घशातच अडकली. काय रुपडं तिचं! जसं रंगपंचमीत तिच्यावरच कुणीतरी परमनंट रंग टाकलेला. आईशपथ सेम तसंच रंगांचं पांघरूण तिच्यावर. नारंगी, तपकिरी, पांढरा अन मध्येच कुठं कुठं काळा. किलकिल करत इकडं तिकडं बघणारं तिचं हिरवेगार डोळं. गुबगुबीत आणि डौलदार शरीर. आणि तिचा तोरा. चार पायाची तिची चाल जर कोणी टक लावून पाहिली तर खरं सांगतो, पाहणाऱ्याचा तोल गेल्याशिवाय राहणार नाही. आज ती माझ्याशी जरा जास्तच लाडात आली होती. म्हणूनच तिचं शेपटीने मला डिवचणं चालूच होतं. माझ्याशिवाय चाळीत नव्हतंच कोणी तिच्या लायकीचं. सध्या ती माझ्या प्रेमात होती. पण पहिलं असं नव्हतं. डॉली आणि मी. डॉली नाव तिचं. मला पहिल्यापासूनच माहीत होतं नाव. अहो, पहिलं क्रश माझं ती लहानपणापासूनच. तिच्या घराजवळच्या वाऱ्या करायला मी किती मारामाऱ्या केल्या मलाच माहीत. आमची बिरादरी तर कशी पण मी ताणून लावायचो. पण डॉलीचा मालक 20-22 वर्षांचा, लय खवचट. त्याला नुसता मी डॉलीजवळ जाताना दिसलो तर वस्सकन अंगावर धावून यायचा माझ्या. डॉली मस्त घरात राहायची, चांगलं चुपलं खायची आणि मी चाळीवर ओवाळून टाकलेला गुंड होतो. लावारीस, ना आगे ना पिछू, काळा कुट्ट, मध्येच तपकिरी ठिपके. रोज रात्री चाळीतली माणसं झोपली की माझी बाकीच्या बोक्यांबरोबर कुंगफू चालू व्हायची. म्हणूनच माझं शरीर चांगलंच कसलेलं होतं. माझ्या वाऱ्याला पण मी कुणाला उभा राहू द्यायचा नाही. आणि एखाद्याला लोळवल्यावर मी विजयी फुत्कार मारायला लागलो की डॉलीचा मालक घरातनं बाहेर यायचा. मला नेहमी वाटायचं हा आता जवळ येऊन माझं कौतुक करेल आणि डॉलीची अन माझी सेटिंग लावेल. तो जवळ यायचा सुद्धा, पण त्याच्या हातातला सोटा बघून मी धूम ठोकायचो. मला कळायचं नाही तो माझ्या विजयावर इतका का चिडायचा. एकाच चाळीत असल्यामुळे डॉली पण तसं बऱ्याचदा बघायची मला, पण मी काय ना काय येडेचाळे करतानाच तिला नेमका दिसायचो. प्रेमासाठी बदल. डॉलीला पटवणं खाऊचं काम नव्हतं, पण मी चंग बांधला होता, काय पण करून तिला आपलं करायचंच. त्यासाठी तिच्यावर माझा रुबाब पडणं गरजेचं होतं. म्हणून मी गटारात उतरणं सगळ्यात पहिलं बंद केलं. मग त्या गटारात उंदरांची पलटण जरी जमा झाली तरी मी साधू बनून राहायला लागलो. मन करायचं खूप, पण नाही जायचो. आपल्या अंगाला गटाराचा घाण वास आला तर डॉली भाव देणार नाही हे ठाऊक होतं मला. एकदा रात्री बाजूच्या चाळीतल्या बोक्याला पळवल्यावर मी जल्लोष करत होतो, तेव्हा एक म्हातारं बोकं मला लांबूनच म्हणालं, तुझा आवाज असा का आहे? मी म्हणालो, कसा? त्याच वेळी म्हातारं जरा बिचकून मागं सरलं. धाड रडकन सोटा माझ्या पेकाटात पडला. वव्याय वव. मी कळवळलो आणि पळायला लागलो. डॉलीच्या मालकानंच मारलेला. म्हातारं बोकं माझ्या पुढंच वरडलं, आता बोंबललास ना तसाच. मी पळता पळता बिचकलोच. ह्या माझा आवाज वलव्यालो मलाच विचित्र वाटला. मग मला कळलं की डॉलीचा मालक माझ्यावर इतका का पिसळायचा.
त्या दिवसापासनं मला बाकीच्या मांजरांची म्याव म्याव जहरी वाटायला लागली. डॉलीच्या प्रेमासाठी मी आपला स्पीकर सुधारायचं ठरवलं. चाळीतल्या सभ्य वाटणाऱ्या मास्तराचा पाठलाग केला. त्याचं बोलणं, चालणं, वागणं टिपून घेतलं आणि डिटो कॉपी करायला लागलो. सर्व बिरादरीशी अदबीनं बोलायला लागलो. सगळी मांजरं चाट. जो तो ह्याला अचानक काय झाले म्हणून विचारू लागला. बाकीच्यांचं जाऊ दे, डॉली मला येता जाता बघायला लागली. माझा ओ व्यावेल मी कंठाला जास्त जोर न देता हलकेच काढायचो. त्या एक्स्ट्रा वेल मुळेच माझ्यातल्या प्रेमाच्या आर्तभावनेतला स्पेशल इफेक्ट साधून जायचा. कुठल्याही हिरोईनला आपल्या हिरोमध्ये काहीतरी बाकीच्यांहून वेगळेपण पाहिजे असतं आणि माझ्या नम्र उच्चारणांमुळे माझा पूर्वीचा कर्णकर्कश आवाज आता मधाळ बनला होता. नव्हे, मी बनवला होता. चाळीतल्या सगळ्यांसमोर मी माझ्यातल्या सभ्यतेची उधळण करत होतो. डॉलीचा मालक आता माझ्या मागं लागायचा हळूहळू बंद झाला होता. तो सोन्याचा दिवस आणि तो सोन्याचा दिवस उजाडलाच. त्या दिवशी बाजूच्या चाळीतला दुश्मन बोका डॉलीवर जबरदस्ती करू पाहत होता. मी कायमच डॉलीच्या मागावर असलेला. मला ते जसं दिसलं तसा मी हिरोच्या स्टाईलमध्येच त्यांच्याजवळ जायला लागलो. पलीकडं लक्ष गेलं तर डॉलीच्या मालकाची नजर पण यांच्यावर पडलेली. तो तसाच घरात पळाला. बहुतेक सोटा आणायला गेला असावा. प्रसंग बाका होता. एक मिनिट इकडचा तिकडं झाला असता तर मला चालून आलेली संधी वाया जाणार होती. मी पण मग ना आव पाहिला ना ताव, सुसाट पळत सुटलो अन दुश्मन बोक्याला धू धू धुतला. डॉलीचा मालक पण तेवढ्यात आलाच होता. आमची फायटिंग बघून तो काय मधी पडला नाही. एव्हाना दुश्मन बोक्याची फुगलेली शेपटी बऱ्यापैकी बारीक झालेली, पण गुरगुरणं चालूच होतं त्याचं. मी शेवटचा घाव घातला त्याच्यावर. त्या तडाख्यानं ते स्वंग पळून गेलं. एवढ्या वेळात मनात असून पण मी तोंडातनं ब्र पण नाही काढला. नाहीतर डॉलीच्या मालकानं माझं विचित्र केकाटणं ऐकून मलाच सोटा घातला असता. मी विजयी मुद्रेनं डॉलीकडं पाहिलं. तिनं पण लाजून म्याव म्याव केलं. काण्या डोळ्यानं मग मी तिच्या मालकाकडं कटाक्ष टाकला. तो माझ्याजवळ येत होता. हातात सोटा होता. माझं काळीज वरखाली होऊ लागलेलं. पण पाहू तर काय होते असा विचार करून मी थांबलो. जवळ येऊन त्यानं मला उचललं आणि गोंजरायला लागला. आहा हा, मला जाम भारी वाटू लागलं होतं. मला घरी घेऊन जाऊन त्यानं दूध चपाती दिली. डॉली पण मागून आली. डॉली आणि मी एकाच ताटात दूध चपाती खात होतो. काय वर्णवू मी ते. मी गपचूप तिच्या गालांची पापी घेतली अन मागे सरकलो तिची प्रतिक्रिया जाणून घ्यायला. ती कावरीबावरी होऊन इकडं तिकडं बघू लागली अन माझ्याकडं बघून स्माईल देऊ लागली. हेल बोक्या, मांजर पटली र पटली. इतक्या दिवसांच्या मेहनतीचं आज चीज झालं होतं. आमची पहिली डेट. आता माझं जगणं फक्त डॉलीसाठी होतं. स्वतःला अजून जरा इम्प्रूव्ह करण्यासाठी मी वेगवेगळ्या टाईपच्या माणसांची संभाषणं ऐकायला लागलो. त्यात एका प्रेमी युगुलाचा पाठलाग केला. ती दोघं नेमकं काय बोलतायत ते ऐकायला. त्यांच्यातल्या हिरोच्या बोलण्यावरून कळलं की बँड स्टँड प्रेमी जोडप्यांचं आवडतं ठिकाण. तिथं म्हणे एका कठड्यावर बसायचं आणि वाहतं पाणी बघत प्रेमात हरवून जायचं. शाल, असलं काय ह्या चाळीच्या आसपास का नाही बुवा. माझा पूर्ण मूडच निघून चाललेला ते ऐकून. मग काय, निघालो तिथनं परत. एकतर अगोदरच त्या जोडप्याच्या मागं फिरत फिरत माझ्या पायाचा खुळखुळा झाला होता. दुसऱ्या दिवसापासून माझ्या डोक्यात फक्त बँड स्टँड होता. 3-4 दिवस डोक्याचा भुगा केला कठडा आणि वाहत्या पाण्यानी. पण शेवटी मला यावरचा उपाय भेटलाच आणि मी डॉलीला आमच्या फर्स्ट डेटसाठी विचारलंच. तिनं पण लाजत होकार दिला.
इकडे डॉलीच्या घरात येऊन तिला पटवून मी तिच्या मालकासमोर अटकेपार झेंडा गाडला होता आणि आता त्याचाच घरजावई बनून राहिलो होतो. खाणंपिणं, थोडंफार झोपणं सासूरवाडीतच व्हायचं. घरात तशी डॉलीबरोबर माझी मस्ती चालायचीच, त्यामुळं डेटवर एकत्र जायला काही प्रॉब्लेम नव्हता. आज डॉली तिच्या शेपटीने मला रोमॅन्टिक मूडमध्ये आणू पाहत होती. फर्स्ट डेट होती ना ओ आपली. मी जरा मध्ये मध्ये डोळं बंदच करू पाहत होतो. माझं लहानपणापासूनचं स्वप्न खरं झालं होतं. डॉली माझ्यासोबत डेटला. आऊ. पंजा पण मारून पाहिला स्वतःला. सगळं खरं होतं. अगदी. नुकताच उतरतीला चाललेला आकाशातला लालबुंद गोळा. त्या तांबड्या आसमंतावर काळ्या अंधाराची शाल पांघरू लागलेली. आमच्या डोक्यावर पसरलेल्या पिंपळाच्या फांद्यांची सुखद छाया. थंडगार वाहणाऱ्या वाऱ्याची झुळूक. समोर वाहतं पाणी. गटाराचं का असेना, पण वाहतं महत्वाचं. त्यात अधूनमधून फिरणारी उंदरांची टोळी. कठड्यावर सोबत बसलेली तीर्थरूप संगती सखी प्रिया. या कथेबद्दल अजून काही जाणून घ्यायचं आहे का?